बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. बांधकाम कामगारांसाठी साहित्य व शिष्यवृत्ती वाटप सुरू, आजच फॉर्म भरा. बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य निळा बावटा यांच्या वतीने बांधकाम कामगारांना सर्व प्रकारचे साहित्य व शिष्यवृत्ती वाटपाची प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात आली आहे. या लाभासाठी पात्र कामगारांनी आजच संघटनेचे पदाधिकारी किंवा अधिकृत कार्यालयांना भेट देऊन फॉर्म भरावेत असे आवाहन करण्यात आले आहे.
असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आज तासगाव येथे आपण पेटी वाटपाची एक कॅम्प घेतली होती. सुधारित जे एक बॅग आलेले, ती बॅग त्यामध्ये काय आहे आणि कशा पद्धतीनं कामगारांना लाभ मिळणार आहे, आज तुम्ही पहिलं बघू शकताय. हे जवळजवळ ही फिल्टर आहे. हा फिल्टर कशासाठी, कारण कामगार हा दूषित पाणी पितो आणि आजारी पडतो, म्हणून ही फिल्टर देण्याचं काम हे मंडळाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याच पद्धतीनं अशा पद्धतीची एक नवीन तुम्ही ही फिल्टर फिल्टर तुम्ही बघू शकताय, ही फिल्टर आहे, पाच लिटर ते सात लिटरचं फिल्टर आहे. त्याच पद्धतीनं ही मोठ्या पद्धतीने बॅग आपल्याकडे आलेली आहे. ही बॅग एक एक्स्ट्रा आलेले आहे. यामधलं साहित्य तुम्ही बघू शकताय. हे जे ही पहिल्यांदा सेफ्टी सेफ्टी हेल्मेट आहे, ही हेल्मेट तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे ही मच्छरदाणी आहे. कामगार जर साईटवर झोपला तर साईटवर झोपल्यानंतर त्यांना मच्छर चावू नये म्हणून त्याला मच्छरदाणी आहे. हे थंडीमध्ये आणि सिमेंटामध्ये हात घातला तर त्याचा हात खराब होऊ नये म्हणून त्याला ग्लव्ज आहेत. ही सेफ्टीसाठी जॅकेट आहे. पाणी या फिल्टरमध्ये पाणी तर ठेवलं, पण पाण्यासाठी या एक एक लिटरच्या दोन बाटल्या दिलेल्या आहेत की जेणेकरून ते पाणी ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये तुमचं दिवसभर राहील म्हणून दोन बाटल्या दिलेल्या आहेत स्टीलच्या. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकताय रात्रीचं कामगार ज्या वेळेला तिथं राहतोय तिथं लाईट नसते, कुठले प्रॉब्लेम्स असतात, तर ही बॅटरी दिल्या कामगारांना. ही बॅटरी आहे, ही तुम्ही बघू शकताय, ही सोलरवरली बॅटरी आहे, म्हणजे ही सोलर पॅनेल आहे. आणि सोलर पॅनेल दिवसभर तुम्ही उन्हात ठेवलं तर बॅटरी फुल चार्ज होत्या. आणि तुम्ही बघू शकता इथं दिवसा लावू शकतोय, ही रात्रीचं टॉर्च तुम्हाला दावू शकतोय. म्हणजे एखाद्या घरात जर ठेवायचं असेल तर तुम्हाला दोन्हीकडनं तुम्हाला बॅटरी मिळते, ही बॅटरी मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकताय की ही दिवसभर तुम्हाला जेवणासाठी हा मोठा असा टिफिन मिळतोय, डबा. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय की जो कामगार आहे तो कामगार जो कामगार साईटवर काम करत असतोय त्यावेळेला कामगाराच्या पायामध्ये मोळा घुसला नाही पाहिजे, त्याच्या कामा पायावर काय पडलं तर ती लागलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं बूट मिळतंय. सगळ्यांच्या प्रत्येकाच्या मापाप्रमाणे त्यांना बूट मिळते ही. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता या बॅगमध्ये तुम्हाला एक डबं दिलेत साहित्य ठेवण्यासाठी, असे स्टीलचे डबे दिलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. दोन प्रकारचे असे डबे दिलेले आहेत, तिथं खाली टोपण आहे आणि हे साखर ठेवण्यासाठी, तुम्हाला पावडर ठेवण्यासाठी, साईटवर चहा वगैरे करण्यासाठी आज डबं, साखर आणि पावडर ठेवण्यासाठी. ही टोटल सेफ्टी साहित्य आहे. म्हणजे ज्या वेळेला कामगार वर जातो त्यावेळेला त्याला सेफ्टी राहायला पाहिजे. तो जर समजा पाय घसरून वगैरे पडला तर ही सगळं सेफ्टी साहित्य आहे. त्याच्यानंतर ही तुम्ही बॅग बघू शकताय, बॅग एकदम अशी तंदुरुस्त अशी बॅग आहे. त्यामध्ये ही सगळे एस एम एस किट आहे, तुम्हाला कानामध्ये पुन्हा मास्क आहे, सगळं तुम्हाला कामावरच्या साहित्य याच्यासाठी दिलं जाते. आता ही तुम्ही खाली बघू शकताय, ही जी पेटी आहे, ही पेटी पहिली पेटी होती त्या पेटीच्या डबल पेटी आहे, मोठी पेटी आहे. त्या पेटीमध्ये पहिल्यांदा तुम्हाला चटई दिसत्या, ही चटई मोठी चटई त्याला झोपण्यासाठी आहे. हे तुम्ही बघू शकताय की त्याला आता थंडीच्या दिवसामध्ये त्याला चादर आहे, चांगल्या पद्धतीची चादर आहे. पुन्हा त्याच्यानंतर बघू शकताय त्याला जास्त थंडी वाजते किंवा त्याला हातरायला अशा मोठ्या प्रमाणात अशा एक ही दोन मोठे ब्लँकेट दिलेले आहेत, हे तुम्ही बघू शकताय. त्याच पद्धतीनं तुम्ही आता इथं बघितलं तर ही तुमची डबल बेडची बेडशीट आहे, जी बेडशीट तुम्ही हातरून झोपू शकताय. त्याच पद्धतीनं बघा तुम्हाला आता कामगार कामावर गेल्यानंतर त्याला धान्य ठेवण्यासाठी, धान्य कोठारा तर तो घेऊन फिरू शकत नाही, म्हणून त्याला धान्य कोठारा दिलेला आहे. जरा बंद करा पुन्हा कट. हा, हे तुम्ही बघू शकताय धान्य कोठार आहे ती, म्हणजे आपण घेऊन फिरू शकत नाही म्हणून धान्य आहे, धान्य ठेवण्यासाठी असे मोठी मोठी अशी ही डबे दिलेले आहेत, लोखंडी डबे दिलेले आहेत. अशा पद्धतीचे दोन डबे दोन डबे धान्य ठेवण्यासाठी तांदूळ वगैरे तुम्ही ठेवू शकताय. अशा पद्धतीची ही योजना आहे. त्या योजनेच्या माध्यमातून या कामगारांना आताचं वाटप बहुजन असंघटित कामगार संघटनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं आचारसंहिता संपल्यानंतर लगेच राहिलेल्या कामगारांना सुद्धा या पद्धतीचं साहित्य वाटप केलं जाणार आहे. तर जास्तीत जास्त कामगारांनी कामगार संघटनेशी संपर्क साधून लवकरात लवकर आपल्या या पेटीचा आणि भांड्याचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. एवढंच सांगतो सगळ्यांना. माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय कामगार.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.